हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खूप दिवसांनी आपला व्हिडिओ येतोय. खूप दिवस झाले आपण व्हिडिओ केलाच नव्हता, कारण की तसं काही कार्यक्रमच नव्हता, तर व्हिडिओ आम्ही काही शूट पण नाही केला. पालखी विलकी होती समजा आमची, पण होते काही रिझन्स म्हणून आम्ही नाही पालखीला वगैरे गेलो. सो आजचा आपला हा नवीन व्हिडिओ आहे आणि आज व्हिडिओ स्टार्ट करायला कारण असं आहे की आज आहे मामाच्या मुलाचे चाऊल. तर आता आम्ही मामाकडे चाललोय, निघालोय, म्हणजे थोडा टाईम आहे. निखिल येईल तेव्हा आम्ही त्याच्यासोबतच जाणार आहे. आणि ज्याचा साखरपुडा तुम्ही बघितलेला नसेल तर जाऊन बघा, त्याच्या साखरपुड्याचा पण आम्ही व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर तिन्ही दिवसाचे आपले व्हिडिओ कंटिन्यू येतील, तर तुम्ही सगळे व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करा. तर मी थोडीशी रेडी झाली आहे. हे माझे नवीन वाले इयरिंग्स. तर ठीक आहे, आता बघा पुढे तुम्ही. रुहीला रेडी करते आणि त्याच्यानंतर आम्ही निघतो. निघताना तुला सॉरी तुम्हाला दाखवतो. आणि रुही आता आमची कुठे गेली दाखवू का तुम्हाला? रू दाखवू बाबू कुठे गेली आहे तू? सो ठीक आहे, तुम्ही कंटिन्यू पुढे बघत राहा.
गाईस, आता आम्ही निघलेलो आहे. इथे मम्मा आहे आणि इथे आई, नानी.
आई है.
आता आपण निघलेलो आहे. आता गेल्यावर भेटतो कोण कोण आहे तिथे.
रू
मला नको घेऊ का फुकट फेमस आहे.
हा, तू फेमस होशील, तुला नाही घेत.
तुम्ही फेमस आहे माझं नाही. खाली बसले.
चहा चालू असेल.
अरे खाली बसले माणसं, माणसं कशाला खाली बसतील?
माणसं बाई.
चाबी आहे का ना आता?
चला बाबा धुले ग. ही रुई. हॅलो गाईज, तर आता आम्ही आता पोचलोय. ओ वर्मा, हे आमचा बाबा आलाय, बघून घे जरा बाबाला. सोय करतो, दाखव जरा. ही आमची सोय चालली. तुम्ही आमच्यासाठी सोय करा. नाही तर काय मग चाकू खुपशील. चालू केले आता, चालू केले, मग असं बंद होता. मग असं वाटतं तुमच्या अक्षय भाऊचा तुम्हीच केली की?
मग कशी वाटली डिझाईन तुम्हाला मांडवाची? मग
लय भारी केले. माझ्या पोरीच्या लग्नाला तुलाच ऑर्डर देता.
Okay okay.
घेशील ना? फ्रीमध्ये करा पण.
चालेल.
चालेल का? मग काय शेट माणसाचं कामाला जातात काय?
जातो आता शूटिंग काम.
<laughs> दमलास?
नाईट शिफ्ट दिले.
चला आता आपण चाललो चाऊल दलाला.
येस.
रुई चाऊल दलणार जात्यावर रुईच बसेल.
मी काय बोलते, सुरू होते मग तोपर्यंत जेवायला जाऊनच येऊ का?
हा ना, बरोबर आहे तसं.
आली पण नाही ना अंकिताला लगेच भूक लागली, चालली जेवायला.
माऊची व्हिडिओ चालू आहे, सांग आमच्या मामाच्या बोल.
माझ्या मामाच्या माझ्या मामाच्या लग्नाला आहे.
मामीचे का मामाचे?
मामीची.
मामाचं नाही का?
नाही, मामीची.
मामीच्या लग्नाला मग चाललो आम्ही मामीच्या लग्नाला.
आमची नक्की चालत नाही.
आम्ही जाणार आहे, तू नको जाऊ, आम्ही जातो, आम्ही जातो.
आमच्या
म्हणता या लवकर.
अक्षता साईड लाव ना जरा, पिथवला दिसून दे.
जेवला बरंच आवाज येते ना, या लवकर लवकर.
घे ग पिंका.
आई जरा बाजूला. अरे हो. अरे तिथंच
तिसरा चौकू सावरा मालवण वारा तुम्ही पाच जणी पोका.
जा का तुम्ही ना जाणार.
तिसरा चौकू सावरा सावरा डुपट शेल्याचा सावा चौकू सावरा सावरा तिला चांदणाचा.
सातवा चौको सावरा सावरा हळदी कुकवाचा, सातवा चौको सावरा सावरा आंब्या तोरणाचा, कुरदीचा याला कुटा ग बोलीचा जाता ग कुरदीचा, त्याला कुटा ग त्याला गला ग गवरीचा कुटा ग ओलीचा, त्याला गला ग गवरीचा गला ग गवरीचा, तोरण बांधा ग दे गणपती देवाची बाराज मूर्ता वैरण गलायाला, या दे तंसुर्याची बाराज मूर्ता वैरण गलायाला, या दे योगेश्वर देवांची बाराज मूर्ता वैरण गलायाला, या दे सद्गुरु देवाची बाराज मूर्ता वैरण गलायाला, झराची बाराज मूर्ता वैरण गलायाला, या दे कामदेवाची बाराज मूर्ता वैरण, या दे रामदेवाची बाराज मूर्ता वैरण गलायाला, मूर्ता वैरण गलायाला, बोलवा आईला मूर्ता वैरण गलायाला, बोलवा करोले आईला मूर्ता वैरण गलायाला, बोलवा मुंबराना आईला मूर्ता वैरण गलायाला, बोलवा जीवदान आयाला, बोलवा एक रे आईला मूर्ता वैरण गलायाला.
आत्या जा. तू एकटीच राहतस ना, तू एकटीच राहतस ना, जा ना मग. सगळ्याच गेल्या ना. हाय करो हवे का पाहुण्यांना चुरा देता तुम्ही? बघू का, लयच चुरा आहे का? जाम चुरा आहे. दे मला औषध. या सगळ्या माम्याशी एका फोटोमध्ये.
आईस्क्रीम खायला इथे कोणालाच आईस्क्रीम नाही भेटलाय, यांना पण नाही आणि मी एकटीच आईस्क्रीम खात आहे.
तर बघा इथं कशी आवड चालू आहे यांची.
करोड्यांची आवड आहे ती.
पब्लिक वेटिंगला आहे.
तुम्ही हिला बी पाहू शकता, पण हिला आवर मारायला चान्सच भेटले नाही. कॅमेरामॅन बघा. मग आजचा दिवस कसं गेलं? नाचलीस का नाही?
जाम नाचतोय बघ आंबा.
औसा बी फुटला नाही.
चला आता आपण आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया.
हा लुक खूप छान आहे.
आता भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. ए बाय कर ग मामी, मावशी बाय बाय. उद्या भेटू.
माझा नेकलेस पुरा आहे.
चला उद्या भेटू. आता बघू मामीचा नेकलेस बघू का मामी. बाबा पचास तोला घातली मामीनी तर.
काय हे?